डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाला 7 तारखेपासूनच विरळ स्वरूपात सुरुवात झाली. भाग बदलत महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडतोय. आजही अशाच प्रकारचं वातावरण थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्रात राहील, परंतु उद्यापासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून रात्री देखील काही विभागात, खास करून मराठवाड्यामध्ये काल देखील आणि रात्री देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग होते. आज देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पूर्व विदर्भात GFS मॉडेलने काही विभागात जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे. 11 तारखेपासून महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र 12 तारखेपासून महाराष्ट्रात तयार होईल आणि ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता मेघगर्जनेसह आहे. 13 तारखेला महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी वातावरण निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहील. काही विभागात अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. 15 तारखेलाही आता महाराष्ट्रात पाऊस दाखवला जातोय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा, परंतु त्याचा जोर हा थोडा कमी होण्याची शक्यता आहे. 17 तारखेलाही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाचं क्षेत्र असणार आहे. मात्र 16, 17, 18, 19 या कालावधीमध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होईल. पावसाचं वातावरण कायम राहील, परंतु पावसाचं एकूण प्रमाण, सरासरी प्रमाण कमी झाल्यामुळे भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्कायमेटने पुन्हा एकदा 12 तारखेला महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रासहित संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. स्कायमेटने पुन्हा एकदा 13 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ वगळता महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरणाचे संकेत स्कायमेटने 14 तारखेला दिले आहेत. स्कायमेटने पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात 15 तारखेलाही पावसाचा अंदाज दिला आहे. जवळपास 16, 17, 18, 19 हे 4 दिवस महाराष्ट्रात विरळ पाऊस होत राहील, परंतु पावसाचा जोर कमी होईल. 20 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांवर मुसळधार पाऊस 21 तारखेला असणार आहे. 22 तारखेला देखील अंदमानात मुसळधार पाऊस असेल. स्कायमेटनुसार 23 तारखेलाही बंगालच्या उपसागराच्या मोठ्या भागात पावसाळी वातावरण असणार आहे. अंदमानात मोठं पावसाळी वातावरण 24 तारखेलाही असणार आहे. महाराष्ट्रात आज मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाची शक्यता 11 तारखेला. 12 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता GFS मॉडेलच्या IFS मॉडेलने व्यक्त केली आहे. ECMWF मॉडेलने देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता 13 तारखेला वर्तवली आहे. 14 तारखेला मात्र या पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यातून राहील. 17 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे त्यांना दिसतंय. आणि या मॉडेलने देखील अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र हे जवळपास 15 तारखेपासूनच तयार होताना दाखवलं आहे. आपण जर सध्या 24 तारखेपर्यंतच्या अंदाजानुसार मान्सूनची स्थिती बघितली तर दोन्ही समुद्रातून मान्सून पुढे सरकण्यास मोठ्या प्रमाणात अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. याच दरम्यान अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. त्याचबरोबर मालदीवमध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. याचा अर्थ मान्सून वेळेत पुढे सरकण्यासाठी अतिशय अनुकूल स्थिती आहे. 1000 किंवा 1002 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय. सध्या भूभागावर हवेचा दाब कमी होताना दिसतोय. दोन्ही समुद्रात मात्र अजून कमी दाबाला सुरुवात झालेली नाही. ज्या क्षणी दोन्ही समुद्रात 1000 हेक्टापास्कलपेक्षा कमी हवेचा दाब जाईल त्या क्षणी वादळी परिस्थिती निर्माण होईल. जोपर्यंत दोन्ही समुद्रापैकी एखाद्या समुद्रात वादळी परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत मान्सूनला गतिमान होण्यासाठी मदत लागणार आहे. वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी अजून अनुकूल स्थिती नाही, परंतु एकूणच आपण वाऱ्यांची दिशा बदलताना बघतो आहोत. मान्सून पूरक अशा प्रकारचे वारे आता तयार होऊ लागले आहेत. आज दुपारी महाराष्ट्रामध्ये 42 अंश सेल्सिअस तापमान कमाल स्वरूपात असणार आहे, तर 30 अंश सेल्सिअस तापमान मुंबईला किमान स्वरूपात असणार आहे. 11 तारखेला मात्र हे तापमान अधिक वाढून महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 43 अंश सेल्सिअस कमाल तर मुंबईला 30 अंश सेल्सिअस किमान तापमान राहणार आहे. आपण बघतोय सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आता पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आज तयार होणार आहे. त्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशात आज पावसाची शक्यता कायम आहे.